नमस्कार, Aahar Kolhapuri चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पौष्टिक लुसलुशीत मऊ सांजा कसा करायचा आज आपण पाहणार आहोत. हा सांजा खपली गव्हाचा आहे. नेहमीचा गहू हा हलका पिवसर असतो. आपण दररोज याची चपाती खातो. वेगवेगळ्या रेसिपीमध्ये आपण या गव्हाचा उपयोग करतो. खपली गहू हा काळपट गडद ब्राऊन रंगाचा असतो. हा अत्यंत पौष्टिक असतो. या रेसिपीसाठी आपल्याला याचा सांजा घ्यायचा आहे. एक वाटी आपण सांजा घेऊया, त्यानंतर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. एका कढईमध्ये आपण हा खपली गव्हाचा सांजा भाजून घ्यायचा आहे. एक पाचच मिनिटात हा सांजा आपला छान असा भाजून तयार होतो. आता एका दुसऱ्या कढईमध्ये आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. इथे एक वाटी सांज्यासाठी आपण दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी गूळ आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळून झाल्यानंतर त्याला एक उकळी आलेली आहे. आता यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला यामध्ये वेलदोडे पूड घालून घ्यायची आहे. इथे चार वेलदोडेची पूड मी घालून घेतलेली आहे. आता एक वाटी सांज्यासाठी आपण दोन वाटी इथे पाणी घेतलेलं होतं व एक वाटी गूळ वापरलेला आहे. हा सांजा आपण भाजून यामध्ये मिक्स केलेला आहे. एक वाटी सांज्यासाठी आपण डबल पाणी इथं यूज केलेलं आहे. आता याला एक दहा मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. छान असा हा झाकून ठेवल्यानंतर मऊसर असा तयार होतो. पहा, आता दहा मिनटं झालेली आहेत. हा सांजा छान असा मऊ शिजलेला आहे. याला आपण तूप, दूध याच्यावरही खाऊ शकता. आता इथे मी थोडंसं यावरती तूप घालून घेत आहे. हा आपला सांजा तयार आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी Aahar Kolhapuri या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.